पहिला प्रश्न, केस गळत असल्यास काय खावं? पर्याय आहेत ए प्रोटीनयुक्त अन्न, बी साखर, सी बेकरी वस्तू, डी सोडा. योग्य उत्तर आहे पर्याय ए प्रोटीनयुक्त अन्न. दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? पर्याय आहेत ए समर्थ रामदास स्वामी, बी संत तुकाराम, सी एकनाथ महाराज, डी ज्ञानेश्वर महाराज. योग्य उत्तर आहे पर्याय ए समर्थ रामदास स्वामी. मित्रांनो, अशाच नवनवीन जी के व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तिसरा प्रश्न, जास्त मिठाचे सेवन केल्याने कोणता आजार होण्याची शक्यता असते? पर्याय आहेत ए मधुमेह, बी हृदयविकार, सी कॅन्सर, डी दमा. योग्य उत्तर आहे पर्याय बी हृदयविकार. चौथा प्रश्न, जगात सर्वात जास्त सोनं कोणत्या देशात साठवलेलं आहे? पर्याय आहेत A Bharat, B America, C चीन, डी स्वित्झर्लंड. योग्य उत्तर आहे पर्याय बी अमेरिका. पाचवा प्रश्न, जगातील सर्वात महागडा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय आहेत A football, B cricket, C basketball, D boxing. योग्य उत्तर आहे पर्याय ए फुटबॉल. सहावा प्रश्न, रामायणामध्ये लंकेतील सुवर्णनगरी कोणत्या देवतेने बनवली होती? पर्याय आहेत A Brahmadev, B Vishwakarma, C Indra, D Kuber. योग्य उत्तर आहे पर्याय बी विश्वकर्मा. सातवा प्रश्न, महाभारतामध्ये द्रौपदीचा जुळा भाऊ कोण होता? पर्याय आहेत A Drupad, B Dhrishtadyumna, C Bhim, D Arjun.
योग्य उत्तर आहे पर्याय बी धृष्टद्युम्न. आठवा प्रश्न, नर्मदा नदी कोणत्या पर्वतातून उगम पावते? पर्याय आहेत A Aravalli, B Satpura, C Vindhyachal, D Amarkantak. योग्य उत्तर आहे पर्याय डी अमरकंटक. नववा प्रश्न, सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? पर्याय आहेत ए मंगळ, बी पृथ्वी, सी बुध, डी गुरु. योग्य उत्तर आहे पर्याय सी बुध. दहावा प्रश्न, काशी विश्वनाथ मंदिर कोणत्या शहरात आहे? पर्याय आहेत A Haridwar, B Varanasi, C Ujjain, D Ayodhya. योग्य उत्तर आहे पर्याय बी वाराणसी. मित्रांनो, दहा प्रश्नांपैकी किती प्रश्नांची उत्तरे तुम्ही अचूक दिली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.